दुर्गा माता की. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. आपली जी नवरात्र उत्सव ही जी पर्वणी आहे आपण सातत्याने तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपण आज आलेलो आहे श्री आझाद विशाल दुर्गा उत्सव मंडळ या मंडळामध्ये. जर मंडळ बघितलं तर जे वयोवृद्ध आणि तरुण यांचा ताळमेळ, परंतु अतिशय सुरेखरित्या यांनी जी बांधिलकी आहे ती जपलेली आहे. जे वार्षिक उपक्रम आहे ते अतिशय नवनवीन पद्धतीने जे आझाद विशाल दुर्गोत्सव मंडळ आहे हे घेऊन येत असतो. आता त्याच संबंधीची संपूर्ण माहिती आहे आपण त्यांच्याच मार्फत घेऊ. चला तर मग आता दादा, जे आपलं मंडळ आहे आझाद विशाल दुर्गोत्सव मंडळ याबाबत आम्हाला थोडक्यात माहिती द्या. मंडळ कधी स्थापन झालं, मंडळाची जी उद्दिष्टे काय होती, एकत्र येण्याचा मानस काय होता याबाबत माहिती द्या. आणि जे वार्षिक तुम्ही उपक्रम घेता आणि जे 9 दिवस आपण जे देवीचरणी आराधना करतो त्यामध्ये तुम्ही कोणकोणते उपक्रम घेऊन येत आहेत त्याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी सुधीर अनंतवार. आम्ही 1995 पासून या मंडळाची स्थापना केलेली आहे. आज सतत 30 वर्ष होत आहे. दरवर्षी आम्ही मंडळ बसवतो आणि दररोज 9 दिवसाचा प्रसाद असतो आणि नेहमी वर्षभर आमचे सामाजिक कार्यक्रम उपक्रम चालूच राहतात. आमचे छोटे मित्र, मोठे कार्यकर्ते, मोठे कार्यकर्ते सगळे आम्ही 8-10 दिवस सहभागी होऊन हे सगळे पद्धतशीर व्यवस्थित कार्यक्रम करतो.
आम्ही ज्याप्रमाणे बघितलं, जी आपली देवी माता आहे त्यांची मूर्ती ही मातीची आपण बघत आहे. तर नेमकं प्रत्येकाने मातीचीच मूर्ती ही अवलंबलेली पाहिजे, तर याबाबत तुम्ही काय सांगाल समाजाला नेमका?
मातीची मूर्ती करायला पाहिजे. मातीच्या मूर्तीचा मान आहे आणि विसर्जन केल्यावर जसे मातीची मूर्ती विरघळून जाते तशी प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ती कायमस्वरूपी तशीच राहते. तर त्या मानाने ते विसर्जन होत नाही. विसर्जन झालं पाहिजे देवीचं. आपण कोणतीही मूर्ती नेली तर त्याचं विसर्जन झालं पाहिजे. नेमकी आपल्याला मांडायची आहे की ठेवायची आहे, आपल्याला विसर्जन करायचं आहे तर ते विसर्जन झालं पाहिजे. प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या मांडून त्या मूर्तीची विटंबना आणि धार्मिक उत्सवाला कलंक लागू नये असा आमचा उद्देश आहे. तरी सर्वांनी या पद्धतीने मातीच्या मूर्तीची स्थापना करून त्याचं विसर्जन करावं. आणि आमचा उद्देश एकच आहे की हा उत्सव साजरा करून इतर लोक जमा झाले पाहिजे आणि एकता कायम राहिली पाहिजे. आणि एकते हा उत्सव साजरा केल्याने एकमेकाचा आत्मविश्वास वाढतो आणि ही आपली रीती परंपरा चालू राहते. त्यानुसार नीती टिकते, हिंदू धर्म टिकते आणि सगळ्या गोष्टी चांगल्या राहतात.
ज्याप्रमाणे बघत आहे आपण की कुठेतरी जी एकता होती ती आता कुमकुवत होत चालली किंवा आपल्याला कमी दिसते. तर हे जे सण उत्सव आहे, मूळ त्याचा जो मोठा होता एकता जे प्रस्थापित करणं आजची काळाची गरज बनलेली आहे, ज्याप्रमाणे तुम्ही उल्लेखही केला, परंतु त्या विषयावर थोडं सविस्तर बोला की हे जे सण उत्सव आहे त्याचं महत्व त्याबद्दल सांगा.
सण उत्सव म्हणजे सण उत्सव केल्यानं हिंदू संस्कृती टिकून राहते आणि कायम एकता राहते आणि लोक एकत्रित होतात. यानुसार संस्कृती टिकते आणि हा उत्सव चालत राहतो. असाच हा उत्सव चालत राहिला पाहिजे, सण साजरे झाले पाहिजे, त्यांना संस्कृती राहते, विचाराची देवाणघेवाण होते आणि लोक एकत्र जमतात. त्याच्यामुळं काय की आपसात आपले विचार पटतात आणि सगळ्या गोष्टी टिकून राहतात.
यावर्षी आपल्या मंडळामार्फत सामाजिक उपक्रम घेऊन आलेले आहात का?
तसे आमचे वर्षभर सामाजिक उपक्रम चालूच राहते. फक्त नवरात्रात आम्ही 9 दिवस प्रसाद करतो आणि समोर दांडिया चालू राहतो.
आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की जी देवी माता आहे यांची मातीची मूर्ती आहे, पूर्णतः जे सामाजिक संदेश आहे, ज्याप्रमाणे आपण जे काका आहेत, दादा आहेत त्यांना बोललो, त्यांच्या मार्फत आपण त्यांचं मनोगत ऐकून घेतलं. एकता कशी सद्यस्थितीत काळाची गरज बनलेली आहे याबाबतही आपण त्यांचं विधान ऐकून घेतलेलं आहे. आता आपण देवी मातेची ही जी मूर्ती आहे ती आपण पूर्णतः बघणार आहे. जेवढी आपली ही जी पर्वणी आहे आपण पूर्ण पर्वणी तुमच्यासाठीच आपण ही घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्हाला आताच आपले चॅनल सबस्क्राईब करावे लागेल, नक्कीच कराल हीच अपेक्षा ठेवतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.